हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? तर बरेच दिवसातून मिळतोय. तर काल होते गणपती, पण काय दाखवलं नाही, तर आज दाखवणार आहे. आजचा दुसरा दिवस आहे, पण आमच्या मामासांचा दीड दिवस आहे. तर बघा आजची मजा कशी काय करतो.
त्यापेक्षा ज्यूस बनवले, ज्यूस बनवतात या.
हे गाईज, तर हा एक आमचा गणपती आणि इथं बघा कशी बसले बाबा,
बा आपला गणपती. या या आपला.
पप्पा,
हे बघ, असं दोन
श्लोक
दोन बनवायचे.
काय करते?
हाय गाईज, आम्ही पत्ता घालतो इथं.
सगळं दाखवलं दोन्ही. हा आमचा मामा, मोठा मामा, यो बारका मामा, ही सिद्धी, ही तेजू.
हाय.
कशा होणार मम्मी?
मोदक बनवत ये.
मोदक
मदत करिये.
एवढं जेवलं.
मामा एक तो
तर आता मम्मीने मोदक बनवत घेतल्या.
तू ओळखत असशील ना याला? नाही. अरे या भीमसिंग पाटीलच्या दुकानात थांबली. तो बंगला आहे तो बिल्डिंगला खेटून तो गेट लावलेलाच असतो तो बंगल्याचा.
दुरी नाही जोकर.
आपल्या सुरेखांच्या बाजूचा बंगला, राजेंद्र पाटील.
जोर दाखव तुला बघ.
ओ my gosh,
नाही माहिती आहे.
मी बघला आता जोकर बघ ना.
मला पण जाम भारी येतात बनवता, पण मी हात नाही लावू शकत.
बाबा, ही मला आता माझी झाली बी झाली लगेच.
आणि तिचं खूप सुंदर अशी मोदक बनवित आहे आमची, खूपच भारी.
असं दोन बनवायचं असतं ते बादशाह.
असं आला तिला.
हा गाईज, हिला असं आलेला आहे.
काय जाईल
हा गाईज, जोकर कुठे आहे?
मला काय माहिती.
असं नाही करायचा.
जोकर वरती आहे ना दोन्ही पण.
झोपले तो एक जागा. इथं मामी कसं साफ करते?
आगेरा.
का का
आगेरा.
खरीच काढायला घेतले काय?
ही मामी बघ कशी जेवायला बनवते. हे बघ, का बनवत घेतले पापड बिजा का बनवले?
नाही काय, पापड तळायला घेतले. बिजा बिजा भात, कोबी बटाट्याची भाजी.
बिज कटाला आले वाटते. अशीच नीती मोरीत बसले,
आले त्या नाही, आता आली ती.
अशीच मोरीत बसले जसा कटाला. हे गाईज, तर मामी मामी आज ऋषी पौर्णिमा आहे, तर तुला कसं वाटते?
खूप छान वाटतं.
पण ती कशाला साजरी करतात,
अरे
कोणासाठी करतात?
हे तो कशाला त्याच्यात टाकायचा?
त्या त्या भा भाकरीना भाजी खासाठी उपास करतात
तो आपल्यासाठी चांगला असतो.
मामा आले.
बोले.
ही मामीला उत्तर येत नाही संगला तर.
कलसी मला विचार ना उत्तर सांगती.
तुला काय होत कालपाशा तब्येत बिमार आहे तुझी?
खाऊन पिऊन खाऊन पिऊन बरं आहे, पण काय आहे थोडाफार अंग सोडून ताप येत, झोपायला लागतं, त्याकरता झोपायला लागतं.
हे गाईस, आता जेवायला बसले.
सफेद नको, लाल पापड नाही.
बाबा.
कसा काम आहे? Best best.
ए निका.
विचार ना.
भात कोणता पाहिजे?
जाम भारी बिड्डा ना भात बाबा, काशीन तर काय जीवत राशीन बापू तो भारी आहे. कशी काय आमची पचोरी वडी.
जेवण वाढते. कोणी लाईक लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केला त्यांनी लवकर लवकर करा.
एव्हरीवन, आताच वाजले चार, तर आता आम्ही गणपती काढणार आहोत. तर बघा.
बाबू, तू पण कशाची घे या जोडला बरोबर आहे तिथं.
ये ना दोघं पोतान ना.
हा, मग पोहताना मग हरकत नाही.
ऐकायला येतं का? अरे काढ पटापट.
रांगोळी
नाही घ्या, गाडी आहे ना.
बाबल्या, हा, हा, चल.
हा बरोबर.
जा, असले असले किचन मध्ये हे टावेल दे त्याला एक.
हळू हा का?
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया. या रूम मध्ये फिरा.
आला रे आला.
गणपती
गणपती बाप्पा,
मोरया.
मंगल मूर्ती की. गणपती बाप्पा.
सिनेमॅटिक कर मामा.
अरे बोला ना.
हा, बघ मला.
गणपती बाप्पा,
मोरया मंगल मोरया उंदीर मामा की.
मंगल मूर्ती, जय.
जा ना, मी थांब जरा त्याला.
गणपती बाप्पा गाडी चालवते. तर आता आम्ही नदीवर पोचलेलो आहोत. अजून आमचा गणपती आला नाही, आम्ही पोचलो पण. तर नदी बघू शकता किती भारी आहे, तुम्हाला दाखवतो.
आंबिवलीचा गणेश घाट बोल.
बोल बोल.
हा आंबिवलीचा गणेश घाट आमचा.
मग
काय अजून काय माहित नाही.
तर आता आमची गाडी आलेली आहे. ए, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
घे ना मागे.
जा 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 मयूर जा.
इकडं बघ रा.
हा? नाही पेटला मग काय करते? हे कापूर काय आहे ना?
ए गौरव बाजूवर.
गणपती बाप्पा
चिकट आली आहे बा.
मोरया.
जय
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. गणपती चालले गावाला.
तर फायनली विसर्जन झाला. तर बघू चला भाऊसांचा रिॲक्शन. ओमकार राव, तुला कसं वाटतंय का तू विसर्जन फर्स्ट टाइम केला?
एकदम मस्त.
मग काही सांगू शकशील?
काय सांगू शकत नाही.
मामा सांगू शकता ना.
तुला कसं वाटतंय पाण्यात जायला?
मी पाण्यात गेलोच ना तर मला कसं वाटत.
नाही, तू दरवर्षी विसर्जनाला तूच जाते ना
गेल्या वर्षी मामा होता ना.
पण यावर्षी मिस केला ना मी.
मग. पण तुला कसं वाटत?
हा, खूप आनंद वाटायचा मला गणपती, पण रडू पण यायचं जाता
कसं वाटत?
चला हा
जाता गणपतीला बोलताना.
अच्छा, चालेल का?
बाप्पा चालले ना म्हणून.
एक नंबर, एक नंबर.
काय?
इकडचा विसर्जन एक नंबर वाटला, पण जाम लवकर झाला.
ओ my God, आता आम्ही आलेलो आहोत आणि आता काय करणार आहोत, प्रसाद सेवन करणार आहोत.
हा
प्रत्येकाने एक एक दोन दोन केले खावा अशी घरवाला.
गाईज, तर आता आम्ही निघणार आहोत. विसर्जन झाला पूर्ण. तर आजचा दिवस होता, काल आलेलो ना, तर काल दाखवलं नाही काय, पण आजचा ब्लॉग दिसेल तुम्हाला. तर.